कधीकधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं, जिथे काळजावर ओरखडे उमटतात, पण चेहऱ्यावर मात्र एक वेगळीच निश्चयाची झलक असते. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका प्रवासाची कथा, जिथे आठवणींमध्ये गोडवा आहे, पण भूतकाळात दडलेली वेदना अजूनही मनाला कुरतडत आहे. आणि ह्या कथेची सुरुवात होते एका कॉफी टेबलवरून, जिथे मिस्टर फ्लर्ट आणि मिस गॉर्जियस यांचा पहिलाच सामना झाला. चला तर मग वळू आपल्या कथेकडे, ज्याचं नाव आहे Coffee Partner. भाग 5. मला नाही वाटत की आई तिचा शब्द मोडेल. सो मिस्टर फ्लर्ट, जीवा ओघाओघात बोलून गेली त्याला मिस्टर फ्लर्ट. तशा रुधीरच्या भुवया उंचवल्या. सॉरी मिस्टर रुधीर, मला वाटतं की गरज पडणार नाही मला तुमच्या प्लॅनची. Thanks for your suggestion. मी तर घरी जाऊन आईला नकार कळवणार आहे. तूही आशा ठेवू नकोस की माझा होकार असेल. तुला भेटून मला खूप आनंद झाला. अपेक्षा आहे की इथून पुढच्या आयुष्यात कधीच मला तुझा चेहरा पाहायला लागू नये. All the best for your future. By the way, coffee खरंच चांगली होती. Good bye forever mister, म्हणत ती तिच्या खुर्चीवरून उठली. बॅक पॉकेटमधून तिने वॉलेट काढले. त्यातली 200ची नोट काढून तिने टेबलवर ठेवली आणि तोऱ्यात निघून गेली. रुधीर गालात हसून तिला पाहतच राहिला. त्याला तिचा हा अंदाज आवडला होता. त्याने थोडं पुढे होऊन तिने टेबलवर ठेवलेली नोट उचलली. गरज तर तुला पडणार आहेच मिस ब्युटिफुल माझ्या प्लॅनची. मी तुला म्हटलं अगदी तसंच होणार आहे. इथून पुढे तुला माझा चेहरा पाहावा लागणार आहे. आज तुला माझ्या कॅफेमधली कॉफी आवडली. पुढे जाऊन मीही आवडू लागेल तुला. मी त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहीन जेव्हा तू माझी फॉरेव्हर Coffee Partner होशील. कधी संपणार ही रात्र मिस ब्युटिफुल? उद्या पुन्हा तुझी भेट होण्याची मी वाट पाहीन. Good night gorgeous, मनात म्हणून त्याने हसून त्या नोटवर ओठ टेकवले. काही वेळ तो तिथेच बसून राहिला, तिला आठवत. तिच्या मधाळ स्वरातले गाणे अजूनही त्याच्या कानात रुंजी घालत होते. तेच गाणे गुणगुणत तो खुर्चीवरून उठला आणि त्याचे काम करू लागला. जीवा कॅफेतून तर बाहेर पडली, पण रुधीरच्या आभेतून बाहेर पडायला तिला जरा वेळच लागला. तो जे काही म्हणाला त्यावर तिला विश्वास ठेवायचा नव्हता. तिचा ठाम समज होता की आशा त्यांच्या बोलण्यावरून मुळीच पलटणार नाहीत. हाच विचार करत ती गाडीत जाऊन बसली. गाडी सुरू करून ती घराच्या दिशेने निघाली. गाडीच्या चाकांप्रमाणेच तिचे विचारही वेगाने धावत होते. थोड्याच वेळात तिची गाडी तिच्या अपार्टमेंटमध्ये शिरली. 8 विंग्स असलेले ते भव्य अपार्टमेंट होते, ज्यात तिचा 3 BHK आलिशान फ्लॅट होता 15व्या मजल्यावर.
स्वकमाईतून तिने घेतलेली ही पहिली संपत्ती होती. त्यामुळे तिच्या खूप भावना जोडल्या गेल्या होत्या या फ्लॅटसोबत. पहिल्या गोष्टी नेहमीच खूप स्पेशल असतात माणसांसाठी. मग ती पहिली गाडी असो किंवा नोकरी किंवा पहिले घर असो किंवा पहिले प्रेम. जीवा आणि आशासाठी हा फ्लॅट म्हणजे त्यांचे सर्वस्व होता. खूप गरिबी पाहिली होती त्यांनी तिच्या वडिलांच्या जाण्यानंतर. वडिलांचे छत्र डोक्यावरून हरपले तेव्हा जीवा अक्षरशः उघड्यावर पडली होती. सगळ्या कठीण प्रसंगांना तिला आणि आशाला तोंड द्यावे लागले होते. जोवर विजयचा, तिच्या वडिलांचा त्यांच्या परिवारावर धाक होता तोवर सगळं सुरळीत चालू होतं. जीवाचे छोटे काका आनंद आणि आत्या शिल्पाचा काही टाप नव्हती. विजय म्हणतील तीच पूर्व दिशा असल्याने त्यांच्या कुटुंबीयांना निमूटपणे त्यांचे ऐकावे लागत होते. गुण्यागोविंदाने ते एका घरात नांदत होते. अकाली विजयच्या मृत्यूने जणू जीवा आणि आशावर वीज कोसळली होती. सगळ्यात जास्त नुकसान त्यांचेच झाले होते. दुखावट्याचे दिवस सरत नाहीत तोवर जीवाच्या रक्ताच्या नात्यांनीच तिला घराबाहेर काढले होते. विजयचे दिवसकार्य होताच मायलेकींना फसवून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला होता. विजयच्या वडिलांच्या विलनुसार राहते बैठे घर, 20 एकर जमीन आणि शहरातले 3 फ्लॅट विजय, आनंद आणि शीलाच्या नावावर करण्यात आले होते. विजयच्या जाण्यानंतर त्यांचा हिस्सा जीवा आणि आशाच्या नावे होणार होता, पण ज्यादा मिळण्याच्या हव्यासापोटी त्या दोन्ही भावंडांनी फसवून या दोघींच्या सह्या घेतल्या हक्कसोड पत्रावर. आयुष्यभर त्या दोघींना फुकट पोसण्यापेक्षा त्यांना घराबाहेर काढणे त्या भावंडांना उचित वाटले होते. आशा तर त्यांच्या पतीच्या निधनाने इतक्या खचून गेल्या होत्या की सुरुवातीला त्यांना काहीच समजत नव्हते. तरी नशीब, त्यांच्या भावाने दोघांची जबाबदारी घेतली आणि स्वतःच्या घरी नेले. हर्षल. आशाचे बंधुराज हे स्वभावाने मृदू आणि प्रेमळ होते. बहिणीच्या प्रेमापोटी त्यांनी त्या दोघींना घरी तर आणले होते, पण त्यांची पत्नी नेहा हिला त्या दोघी मुळीच खपत नव्हत्या. माहेरी परतताच आशा अंथरुणाला खिळून होत्या. त्या मुळीच बोलत नव्हत्या. सतत स्वतःच्या विचारात मशगूल असायच्या. जणू त्यांची इच्छाच नसावी जगण्याची. श्वास चालू आहेत म्हणून जगत होत्या त्या. जीवा तेव्हा जेमतेम 8 वर्षांची होती. तिला तिचे बाबा पुन्हा कधीच दिसणार नाहीत ह्याचा धक्का लागला होता.
आईचा स्वभाव ही विरक्त झाल्याने तिचा जणू आधारच संपला होता. हर्षल मात्र तिची पुरेपूर काळजी घेत होते, तिला जपत होते. त्यांच्यामुळे का होईना ती थोडीफार तरी बोलायची. हर्षल दिवसभर कामाला जायचे तेव्हा नेहा लहानग्या जीवाकडून घरातली कामं करून घ्यायची. दिवसभर जीवाला उपाशी ठेवायची. रात्री हर्षल कामावरून परतल्यावर जीवाला त्यांच्यामुळे जेवायला मिळायचे. नेहा जीवाला शाळेत सुद्धा जाऊ देत नव्हती. हर्षलला मात्र हेच सांगत राहायची की जीवाची इच्छा नाहीये शाळेत जाण्याची. नेहाने कधी जीवावर हात उचलला नव्हता, पण तिचा मानसिक छळ मात्र चालू होता. त्या लहानग्या पोरीला मामी का आपल्यावर चिडते, ओरडते आणि भरमसाठ कामे सांगते तेच समजायचे नाही. ती निमूटपणे कामे करत राहायची. आशाला त्यांच्या लेकीचा त्रास दिसत होता, पण मनात असूनही त्या काही करू शकत नव्हत्या, कारण त्यांचे शरीर त्यांना साथ देत नव्हते. एके दिवशी जरा विचित्रच प्रकार घडला होता. काम करत असताना चुकून जीवाकडून एक काचेची बरणी फुटली. तेव्हा पहिल्यांदाच नेहाने जीवावर हात उचलला होता आणि तिला बुकलून काढले होते. जीवाच्या शरीरावर मारल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. हे कमी की काय म्हणून नेहाने चिडून जीवाला खाली ढकलले. फरशीवर डोकं आपटल्याने रक्ताची धार वाहू लागली. जीवाच्या आकांताने जीवा रडू लागली. वेदनेने तिला काही सुचत नव्हते. एकसारखे ती तिच्या आईला हाक मारत होती. तिचा आवाज ऐकून आशा मध्ये 10 हत्तींचे बळ आले. स्वतःच्या लेकराला वाचवण्यासाठी त्या उठण्याचा प्रयत्न करू लागल्या आणि त्यात यशस्वीही झाल्या. जेव्हा त्या जीवाजवळ किचनमध्ये पोहोचल्या तेव्हा त्यांना फरशीवर वेदनेने तळमळत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली जीवा दिसली. त्यांचे काळीज हादरले. त्यांनी चटकन जीवाला स्वतःच्या हृदयाशी कवटाळले. नेहा भेदरून एका कोपऱ्यात उभ्या होत्या. जीवाचे ओरडणे ऐकून शेजारी पाजारी जमले होते. त्यांच्या मदतीने आशाने जीवाला ताबडतोब हॉस्पिटलला हलवले. जीवाचा जीव धोक्यात होता. तिच्या वाचण्याचे कमी चान्सेस होते, पण एका आईच्या आर्त हाकेमुळे, साकडे घातल्यामुळे देवालाही झुकावे लागले. जीवा थोडक्यात बचावली होती या प्रसंगातून. पोलीस केस झाली होती, पण आशाने स्पष्ट नकार कळवला तसा केस नोंदवण्यासाठी, नाहीतर नेहाला जेलची हवा खायला लागली असती. काहीही असलं तरी नेहा तिच्या भावाची पत्नी होती. घरातल्या व्यक्तीवर केस करून त्यांना जेलमध्ये पाठवून आशाला तिच्या भावाचा संसार मोडायचा नव्हता. नेहाने हजार वेळा केलेल्या गुन्ह्यासाठी त्यांची माफी मागितली, पण आशाने त्यांना माफ केले नाही. आईचे मन ते.
ते इतकेही मोठे नव्हते की आपल्या लेकराला मृत्यूच्या दाढेत ढकलणाऱ्या व्यक्तीला सहज माफ करेल. हॉस्पिटलमध्ये पैसा खूप खर्च होत होता तर आशाने त्यांचे सगळे दागिने गहाण ठेवून पैशांची जुळवणी केली. पण हर्षलकडून एक रुपयाही घेतला नाही. त्यांनी भाड्याने एक खोली पाहिली. छोटं मोठं सामान घेऊन त्यांनी तिथेच संसार थाटला. जीवाला डिस्चार्ज मिळताच त्या त्यांच्या भावाकडे न जाता परस्पर भाड्याच्या खोलीवर राहायला गेल्या. त्यानंतर त्या आजपर्यंत कधीच त्यांच्या भावाकडे घरी गेल्या नव्हत्या. आशाने चार घरची धुणी भांड्यांची कामे घेतली. यावरच त्या घर चालवत होत्या. जीवाच्या शिक्षणाचा खर्च त्यांना पेलवणार नाही हे उमजून त्यांनी आणखी चार घरी काम करण्याचे स्वीकारले. आशाचे सासर तर कधीच दुरावले होते त्यांच्यापासून. पण त्या एका घटनेने माहेरचा ओलावाही लोप पावला होता. जीवाने कसेबसे तिचे शिक्षण पूर्ण केले. आईच्या कष्टांची जाण ठेवून तिने खूप कष्ट घेतले. आता ती अशा उंचीवर पोहोचली होती जिथे कोणीच पोहोचू शकत नव्हते. खूप बिकट परिस्थिती पाहिली होती त्यांनी. आज मात्र सगळी सुख पायाशी लोळण घेत होती. आशाला कसला त्रास होऊ नये याची जीवा खबरदारी घेत होती. याच कारणामुळे ती आशाला दुखावू शकत नव्हती. तिला असे काहीच वागायचे नव्हते ज्यामुळे तिच्या आईला त्रास होईल. म्हणूनच तर ती स्थळं पाहायला तयार झाली होती. पण हे एकच. यानंतर ती कधीच आशाला तिच्या लग्नाचा विषयही काढू देणार नव्हती. हाच सर्व विचार करत ती तिच्या घरी पोहोचली. पाहते तर घराचा दरवाजा किंचित उघडा होता. तिने सहज आत डोकावले तर तिची लाडकी आई शेजारच्या माने काकूंसोबत तिच्याच लग्नाबद्दल बोलत होती. त्यांचे संभाषण ऐकून जीवाचे डोळेच मोठे झाले.
नक्की काय ऐकले असेल जीवाने? काय बोलत असतील आशा आणि माने काकू, ज्यामुळे जीवा आश्चर्यचकित झाली? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील पुढच्या भागात.
आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपले विचार मांडायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत आनंदी राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.